नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग मज तुआजी केले तैसे, माझे मीपण दवडुनी देशे, स्तुती मिशेचे पास पिसे, बांधले वाचे. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक अठरा. ज्ञानेश्वरीचा हा अठरावा म्हणजे अखेरचा अध्याय आहे. आपल्या निरूपणाला आरंभ करण्याआधी ज्ञानेश्वरांनी गुरुदेवांचा जय जयकार केला आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, पाण्याचा स्पर्श झालेलं मीठ आपला अंग विसरतं, ते पाण्यामध्ये विरघळून जातं. गुरुदेव, मी तुमचं स्मरण करतो तेव्हा माझी सुद्धा अशीच अवस्था होते. आपला मीपणा मी विसरून जातो. माझ्या मीपणाचा तुम्ही नाश केला आहे आणि स्तुतीच्या निमित्तानं माझ्या वाणीला वेड लावला आहे. मिष म्हणजे निमित्त आणि पाच पिसे म्हणजे वेड. गुरूंनी माझा अहंकार दूरदेशी धाडून दिला. माझं मी पण शिल्लक राहिलं नाही आणि वाणीला गुरूंचं वर्णन करण्याचा छंद जडला, असा या ओवीचा भावार्थ आहे. ज्ञानेश्वरी हे एक वैष्णव मंदिर आहे. अठरावा अध्याय हा त्या मंदिराचा कळस आहे. कळसाध्याय म्हणून हा अध्याय ओळखला जातो. या अध्यायाचं प्रास्ताविक दीर्घ आहे. याचा समारोप सुद्धा सविस्तर आहे. शेवटी ज्ञानेश्वरांनी विश्वेश्वराला पसायदान मागितला आहे आणि ग्रंथाची सांगता करून आपला हा वाग्यज्ञ पूर्ण केला आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, गुरुदेव, आपण जणू काही कल्पतरूच आहात. कल्पनेच्या पलीकडे असलेलं ब्रह्म आपणच भक्ताला देता. आपलं वर्णन करताना मला संकोच वाटतो, पण त्याला उपाय तरी कोणता? समुद्र मर्यादा ओलांडत नाही हे खरंच, पण ते कुठपर्यंत? तर त्याला पूर्ण चंद्र दिसत नाही तोपर्यंत. झाडांना पालवी फुटते ती वसंत ऋतूमुळे. चंद्रकांत मणी पाझरतो तो चंद्रामुळेच. तशीच माझी गोष्ट आहे. सद्गुरुनाथा, तुमचं स्मरण झालं म्हणजे माझा संकोच मावळतो आणि मी तुमची स्तुती करू लागतो.
पण आपली स्तुती करावी तरी कशी? आपल्याला आई वडील म्हणावं तर तिथं लेकरू या उपाधीचं ओझं घ्यावं लागतं. आपण आत बाहेर व्यापून असलेला आत्मा आहात असं म्हटलं तर तुम्ही हृदयात असूनही तुम्हाला बाहेर घालवल्यासारखं होतं. त्यामुळे आपलं नेमकं वर्णन करायला योग्य अशी विशेषणं सापडतच नाहीत. तेव्हा सारांश काय, की आपण आपलं गप्प बसावं, त्यासारखं सुख नाही. मौना वाचून दुसरा दागिना आपण अंगावर घालतच नाही. ज्ञानेश्वरांची गुरुविषयीची उत्कट अशी आदर भावना इथं मोठ्या बहारीनं व्यक्त झाली आहे.